नमस्कार. आयुर्वेदामध्ये पावसाळ्यात कोणकोणत्या चवी खायला सांगितल्यात किंवा तुमचं जेवण हे कसं असलं पाहिजे? तर हा सीझन आहे, त्याच्यामध्ये वाताचा प्रकोप होतो, वात वाढतो. तर वाताला कमी करण्यासाठी तुमचं जेवण पहिले म्हणजे स्निग्ध असलं पाहिजे. त्याच्यानंतर मधुर रस आणि अम्लरस. अम्लरस म्हणजे आंबट चव, ही ह्याच्यामध्ये अशी प्रॉपर्टी आहे की ती वाताचं अनुलोमन करते, म्हणजे त्याची जी गती आहे ती मेंटेन ठेवते आणि मधुर रस वाताचं शमन करतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्निग्धता, जिथे तूप, तेल हे सगळं एक्सपेक्टेड आहे. तर जेवणामध्ये ऑफकोर्स तुम्ही तूप वापरा. तेलाबद्दल सो तळून खायला परमिशन ही थोडीशी दिलेली आहे पावसाळ्यामध्ये. आणि त्याच्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की एअर फ्रायर चांगला की कढईत तळून खाल्लेलं पदार्थ चांगले? तर हा खूप जणांना प्रश्न आहे, तर let's discuss.